हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन ह्या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी रोज रोज नवरात्रीचे नवीन व्हिडिओ घेऊन येत असते, साड्या घेऊन येत असते, मेकअपचे सामान घेऊन येत असते आणि तुम्ही आजपर्यंत जे व्हिडिओ बघितले त्यासाठी सुद्धा thank you. आणि असाच आजचासुद्धा कलर जो मी घेऊन आलेली आहे तो कलर आणि त्याची माहिती वगैरे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ, कसे नाही ते सुद्धा आमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बाकी चला तर मग आज आपण बघूया आजचा कलर. आजचा जो कलर आहे तो लाल कलर आहे. सहावी माळ आहे, नवरात्रीचा सहावा दिवस आहे आणि इतका सुंदर रंग आहे. लाल कलर हा कुठल्याही स्त्रीला आवडतो, मलासुद्धा खूप आवडतो. ही माझी लग्नातली साडी आहे, प्युअर प्युअर कांजीवरम आहे आणि खूप जास्त सुंदर दिसते ही. हे त्यावरचं ब्लाऊज आहे आणि हे सिम्पल पद्धतीने स्टिच केलेलं आहे. सो या प्रकारे आहे. यावरती मी ज्वेलरी ही ट्राय करणार आहे मोत्याची, कारण ते त्याचं कॉम्बिनेशन थोडं रेड म्हणजे गोल्डन टाईपमध्ये आहे ना, त्यामुळे हे कानातले मोठे मोठे आहेत, बुगड्या टाईप आहेत, पण खूप जास्त सुंदर दिसतात. ट्रस्ट मी, हे खूप जास्त सुंदर दिसतात हे घातल्याच्यानं. आणि सिम्पल लुक खूप सिम्पल ठेवणार आहे मी यासाठी. मंगळसूत्र आपलं डेलीचं, एक गजरा, आपली टिकली आणि नथ वगैरे तर मी यावरती नाही ट्राय केली, because simple look मला ठेवायचं होतं त्यामुळे. आणि असा हा लाल कलर आहे, त्यामुळे मॅचिंग बांगड्या तर हव्याच. आणि त्या साईडने मग मी पोलकीच्या दोन बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि हे सगळा जो साज आहे हा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि यात ही साडी तुम्हाला आवडली का? या साडीमधलं काय आवडलं? कानातले आवडले, गळ्यातलं आवडलं, मंगळसूत्र आवडलं? आणि यानंतर तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा माझ्यासोबत नक्की नक्की शेअर करा. आणि हा जो साज आहे मी सगळा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो thank you. तुम्ही माझ्या व्हिडिओला बघता, लाईक करता, शेअर करता आणि तुमच्या इतरसुद्धा मैत्रिणींना सांगा. आणि अजून काही टिप्स, फॅशन टिप्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much and like, share, please like, share and subscribe and bell icon दाबायला विसरू नका. Thank you very much.